अश्व एकाएकी दिसेनासा झाला. अश्व कुठं गेला याचा ठाक ना पत्ता. आणि म्हणूनच आम्ही विचारानं या वसुंधरेकडे पाहतोय.
मेघवर्णा, मायावी शक्तीत तू प्रवीण आहेस म्हटलं, मग या मायावी शक्तीच्या योगाकडून अश्व दिसेनासा झाला. मायावी शक्तीचा प्रयोग देखील केवळ मौन ठरला.
होय.
काय वृषकेतू, तुला तरी अश्व दिसला का?
काका क्षमा करा, फार मोठा विश्वास आमच्या पराक्रमावर तुम्ही दाखविला आणि अश्वाच्या रक्षणाची जबाबदारी आमच्या खांद्यावर तुम्ही दिला, पण आज तो तुमचा विश्वास आम्ही नाही संपादन करू शकलो. मेघवर्ण उद्गारला ते सत्य आहे.
काय?
अश्व एकाएकी दिसेनासा झाला. या ऋषकेतून आपल्या सैन्याशी अश्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण
आणि त्याच अपयशानं आम्ही खचून गेलोय.
काय वीर हो, तुम्हाला ज्ञातच आहे, हा यांत्रिक अश्व एक संवत्सरापर्यंत केवळ पृथ्वी फिरून पुनश्च इथवर यायला हवा.
होय.
नपेक्षा अश्वमेध यज्ञ परिपूर्ण होणार नाही. आणि म्हणूनच केवळ या अपयशानं खचून जाता उपयोगाचं नाही. प्रत्येक वेळी या पांडवांना ज्यानं सहकार्य केलं तो दयेचा देव गोपाल कृष्ण. या गोपाल कृष्णादेवी निश्चितच अश्व कोणत्या दिशेस गेलाय हे आपल्याला कळू शकतं.
काका काका रास्त बोलला.
हा
आजपर्यंत ज्या दयेच्या देवानं आम्हाला सहकार्य केलं या शंकेचं निराकरण तो देवच करेल. पण पदरी अपयश पडलं म्हणून आम्ही बालवीर खचून गेलो नाही. तुमच्याच मुखातून निघणारे शब्द होते, हे बालवीर हो, अश्वाचं संरक्षण करत असताना जर एखादी समस्या तुमच्या नेत्रासमोर उभी राहिली तर तुम्ही स्वतः म्हणून कोणताही निर्णय घेऊ नका. त्यांचा खल छावणीत झाल्याशिवाय तुम्ही स्वइच्छेनं पुढची पावलं उचलू नका. आणि म्हणूनच ही वार्ता तुमच्या कानी घालण्यासाठी इथपर्यंत आलो होतो. पण रास्त तुम्ही बोलला, या प्रश्नाचं उत्तर, या शंकेचं परिमार्जन आपल्या देवाशिवाय कुणी करू शकणार नाही.
आणि म्हणूनच हा
आणि म्हणूनच काका मला सांगावंसं वाटतंय, आठवा मागील प्रसंग, ज्या अनुशाल्वाचा शेवट या ऋषकेतून आपल्या पराक्रमायोगे केला, जो यज्ञाश्व खऱ्या अर्थानं आपण आणला त्या यज्ञाश्वाची चोरी करण्याचा प्रयत्न त्या अनुशाल्वानं केला होता.
काय ते?
त्यावेळी ऋषकेतून आपल्या पराक्रमाची बाजी लागली आणि अनुशाल्वाचा शेवट केला. त्यावेळी माझ्या अंतर्मनात असणारी कृष्ण भक्ती या जगाच्या निदर्शनास खऱ्या अर्थानं आली. त्यावेळी माझ्या देवानं, त्या माधवानं, त्या मुकुंदानं खऱ्या अर्थानं मला आशीर्वाद देत म्हणाला, हे ऋषकेतू, ज्या ज्यावेळी माझ्या सहाय्याची तुला गरज भासेल फक्त हात देण्याचं कार्य कर. तुझ्या हाकेसरशी हा तुझा देव तुझ्या नेत्रांसमोर येईल आणि तुझं संकट दूर करेल.
आणि म्हणूनच काय करशील?
म्हणूनच माझा विश्वास आहे त्या दीनदयाघन परमेश्वराला, त्या माधवाला हा वृषकेतू हात देण्याचं कार्य करेल.
हा
म्हणजे माझ्या हाकेसरशी माझा देव निश्चितच येईल.
विलंब नको, लवकरात लवकर त्या गोपाल कृष्णाला हाक देण्यासाठी तत्पर होण्याचं.
हे दयेच्या देवा, हे माधवा, हे मुकुंदा, तुझा भक्त कर्णपुत्र ऋषकेतू आर्तवाची विनंती करतोय तुला. देवा, ज्या स्थानी तू असशील त्या स्थानाचा त्याग कर आणि माझ्या मनात निर्माण झालेली शंका दुरापास्त करण्यासाठी ये माझ्या देवा, या छावणीत ये, छावणीत ये, छावणीत ये.
देवाला बसायला जागा दे,
काय
देवाला बसायला जागा दे, देवाचं भजन कर, पूजन कर.
मेकर्णा, काय म्हणायचंय तुला?
म्हणायचं एकच आहे, त्यावेळी त्यांना गरज होती म्हणून आले होते, आता तुम्हाला गरज आहे म्हणून ते येणार नाही. काय म्हणे माझी भक्ती, माझ्या भक्तीची निष्ठा, असा देव पावत नाही, लक्षात ठेव. भक्ती कशी असावी?
कशी
माझ्यासारखी.
तुझ्यासारखी?
मग काय
म्हणजे माझ्या हाकेसरशी देव इथं आला नाही म्हणून तू आधी हसलास आणि आता म्हणतोय माझ्या भक्तीपेक्षा तुझी भक्ती श्रेष्ठ.
आहेत आव्हान मानव.
आव्हान देतोय तुला, आव्हान स्वीकार माझं. हिंमत असेल तर तू देवाला हाक दे, तुझ्या हाकेसरशी देव लवकर पाहू.
देवाला हात द्यायला हिंमत लागत नाही, देवाला हात द्यायला अंतस्करण लागतं आणि ते अंतस्करण माझं आहे.
मन तुझं किती मोठं आहे ते आता बघूया. ते हाक
माझी हाक पूर्ण होण्या अगोदर आजोबा
तुझ्यावर परिपूर्ण विश्वास आहे. मेघाप्रमाणे तुझी गर्जना आहे. फक्त देव यायला हवा हे महत्वाचं आहे.
फक्त गर्जना सांभाळूनच कर.
देव येणार आहे, देव येणार आहे, पण कुठून येणार ते सांगू शकत नाही.
ते हाक
पण येणार आहे.
देव जर जाणार नसेल तर तुझं सगळं फुकट गेलं समज.
नाही नाही, लक्षात ठेवा, देव
देव यायला हवा.
म्हणूनच म्हणतोय विचार कर.
देव पाहण्याची दृष्टी फक्त चांगली ठेवा. देव दिसला नाही त्याला मी जबाबदार नाही, लक्षात ठेवा. तेव्हा मी हाक देतोय, हे पांडवांच्या पाठीराख्या देवा गोपाल कृष्णा, जसा असेल जसा असेल तसा लवकरात लवकर पांडवांच्या शिबिरात यायला हवं, यायला हवं.
काका काका
काका, देव धावतोय, देव धावतोय ह्याच्या हाकेसाठी.
तो उभं राहायला सांगणार तरी मी म्हणतोय नाही रे, तो धावत गेला म्हणूनच तो आला नाही.
मेघवर्णा,
मेघवर्णा, तूही फुकट गेला.
मेघवर्णा,
हो
गोपाल कृष्णाला सांगायचं विसरून गेला. प्रत्यक्ष स्वरूपानं हे की अप्रत्यक्ष स्वरूपानं हे सांगायचं विसरून गेला.
हो मी विसरलो. आता जरा तुम्ही सांगून बघा.
हे मेघवर्णा, भगवंताला जर का बोलवायचं असेल तेवढाच नम्रपणा असावा लागतो.
प्रत्यक्षातच बरोबर. हा
शौर्य आणि पराक्रम साऱ्याच गोष्टी चालत नाही म्हटलं. आणि म्हणूनच हे दयेच्या देवा गोपाल कृष्णा, हा गदाधर तुला हाक देतोय.
हो जरा मोठ्यानं.
ज्या ज्यावेळी या पांडवांवर संकट निर्माण झालं त्या संकटातून मुक्तता करण्यासाठी भगवंता किंवा तुझंच सहाय्य आम्हाला लागलं. मग यावेळी सुद्धा तुझ्या सावली दरबारी येणार
देव येणार आहे.
मला
हा देव काही
म्हणजे तुला
तरी वाटतं
बोलू शकत नाही.
सर्व आणि क्रमप्राप्त आहे म्हटलं.
काय एवढं म्हणायचं?
हे म्हणतोय, हे दयेचा देवा गोपाल कृष्णा, लवकरात लवकर ये, लवकरात लवकर ये.
आला
हे धावता
देव काही येणार
काका, मी सांगतो देवाशी बोलायचं नाही.
भक्त सख्या हे यदुराया, हे धावता भक्त सख्या हे यदुराया, हे धावता भक्त सख्या हे यदुराया, प्रभु नाम तुझे वेड
आमच्या हाकेला आला नाही, मला वाटतं याही हाकेला येणार.
काका,
जीवाला, प्रभु नाम तुझे
देव आता आला, देवाचं काही खरं नाही.
मी तर ठरविलेलंच आहे, आला तरी आता बोलणार नाही.
हा ठरवून ठेवा.
माया हे धाव हे यदुराया, हे धावता भक्त सख्या हे यदुराया, हे धावता भक्त सख्या हे यदुराया, प्रभु नाम तुझे लावितसे वेड जीवाला. नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे लावितसे वेड जीवाला.
दाखवी माया हे हे रघुराया हे हे रघुराया हे हे रघुराया.
सूत्रधार मी या विश्वाचा,
काहीच सुचलं नाही.
सूत्रधार मी, सूत्रधार मी, सूत्रधार मी या विश्वाचा, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला, सुंदर लीला, सुंदर लीला दावी जगाला, हरिनट झाला. या नवनाटकी, या नवनाटकी, या नवनाटकी हरिनट झाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला. सूत्रधार मी या विश्वाचा, सूत्रधार मी, सूत्रधार मी, सूत्रधार मी या विश्वाचा, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला, सुंदर लीला, सुंदर लीला दावी जगाला, हरिनट झाला, हरिनट झाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला. शुभम भवतु मंगलम.
या भला भवा
बाहूंची वृद्धी होईल असा शुभमंगल आशीर्वाद.
देवा, झालं माझ्या मनाचं समाधान.
गदाधर, तू माझ्या चरणाशी बिलगला, पण माझे दोन बालयोद्धे पाठमोऱ्या कृतीनं माझ्याकडे उभा आहे. मग मला सांग, याला कारण हम्म.
हा याला कारण देवा मी सांगण्यापेक्षा तूच विचार, काय
पण गदाधरा,
हा रुसलेल्या अवस्थेत दिसतोय आणि हा जरा फुगलेल्या अवस्थेत दिसतोय.
नेमक्यांचं झालंय का हे मीच विचारावं आणि प्रत्यक्ष कारण मी जाणून घ्यावं अशी तुझी इच्छा आहे ना?
तूच विचारायला हवं.
काका
अरे वृषकेतू, वृषकेतू, का रे एवढा रुसलायस का? तुझ्या देवावर तू का म्हणून रागे भरलायस?
माझा देव, माझा कुणी देव नाही, मी कुठल्या देवाला ओळखत नाही,
कारण कळेल का? याच्यावर अनेक वेळा माझ्या चरणाशी बिलगला, माझ्या चरणाशी नतमस्तक झाला आणि आता असं का म्हणतोय?
कारणही देण्यास मी इच्छुक नाही.
काय
काका
तू कारण मला देणार नाही? ठीक आहे.
ठाम राहा.
अरे मेघा,
हात लावायचा नाही.
याला कोणता आधार पडलाय का? तूच म्हणाला देवा मला हात लावायचा नाही. मला वाटलं कोणता तरी मोठा विकार तुला नडला असेल म्हणून विचारलं.
तुझा स्पर्श सुद्धा नकोय, तुझी सावली सुद्धा माझ्यावर नकोय, अजिबात नको.
माझा स्पर्श आणि माझा संवाद का कंटाळला का?
होय होय.
पण मला सांग, तू एवढा फुगत चाललाय याच्या मागचं कारण मी?
काय तू आहेस, तुझ्यामुळे हे सारं असं होतंय.
अरे पण काय झालं काय?
झालं काय काका, काय झालं?
काय झालं का? मी तुला विचारतोय, तू सांग काय झालं का तुझं?
मला विचारायचं नाही.
एकाएकी तू माझ्यावर का
मला हात लावायचा
का म्हणतोस बाबा? झालंय का
तुझी गरज नाही मला, तुझी देवा गरज नाही, तू जाऊ शकतोस.
काय? आता माझी गरज तुला नाही. ज्या ज्यावेळी माझी गरज होती त्या त्यावेळी माझा वापर करून घेतला, माझा उपयोग करून घेतला आणि आता गरज नाही म्हणून सांगतोय.
तेव्हा प्रसंग तसा होता, तेव्हा तसा प्रसंग होता. आता मला तुझी गरज नाही, आता माझ्यावर प्रसंग काही नाही, जाऊ शकतो.
खरं सांग, खरं सांग, तुझी गरज भागविणारा दुसरा कोणी तुला मिळालाय का?
काय तो मिळाला त्याचा विचारच मी जरा केलाय.
हो, म्हणून आता माझी गरज तुला नाही.
हम्म.
ठीक आहे वृषकेतू, पुन्हा एकदा तुला तुझा देव विचारतोय, सांग म्हणतोय काय झालं?
ठीक, पुन्हा पुन्हा विचारतोयस म्हणून सांगतो.
हम्म. माझ्या माझ्या मनाच्या समाधानासाठी म्हणून तू देवा शांत राहा रे.
काका शब्द दिलात मला लक्षात ठेवा. बोल.
आता सांगण्याखेरीज पर्याय नाही, नपेक्षा पुन्हा पुन्हा येऊन देव विचारत राहणार.
हम्म. अ
देवा, आजपर्यंत तुझ्या आज्ञेत मी राहिलो,
हा,
जरूर.
नव्हे तर तूच मला शब्द दिला होतास.
हा
अनुशाल्वाचा शेवट ज्यावेळी मी केला त्यावेळी माझ्या अंतस्करणात असणाऱ्या कृष्ण भक्तीचं प्रकटीकरण झालं. त्यावेळी तू मला सूचित केलंस, वृषकेतू, ज्या ज्यावेळी या देवाची तुला गरज भासेल त्यावेळी फक्त हाक दे, तुझ्या हाकेसरशी तुझा देव येईल आणि तुझ्या शंकेचं निराकरण करेल. देवा, एकदा नव्हे तीन वेळा तुला हाक दिली, पण माझ्या हाकेला किंमतही तू दिली नाहीस.
हा
एकदाही माझ्या हाकेचा मान तू राखला नाहीस. मला अपेक्षा होती तुझ्याकडून हाके सरशी येशील, पण तीनही माझ्या हाकांचा खऱ्या अर्थानं तू भंग केलास, म्हणून माझा राग आहे तुझ्यावर. मला तुझ्याकडे तुझ्या बरोबर यापुढे अधिक बोलायचं नाही.
ऋषिकेतू, याला सर्वस्वी जबाबदारच मुळी तू आहे.
मी
मी तुझ्या हाकेसरशी इथपर्यंत आलो नाही, याला जबाबदारच मुळी तू आहे.
हा जबाबदार मी म्हणजे
चुकीच्या वेळी तू हाक दिली आणि तू जर मला हाक दिलीस ना, त्या तुझ्या हाकेसरशी हा तुझा देव तुझ्या हाकेवर बसला.
हा देवा
खरं सांगतो, तुझ्या हाकेवर मला बसावं लागलं.
काय माझ्या हाकेवर बसलास?
हो हा.
नेमकं तुला काय सांगायचंय?
अरे हाकेवर बसलो म्हणजे तुझ्या हाकेवर बसलो नाही.
मग
सोळा सहस्र एकशे आठ माझ्या नायिका आहेत आणि जिच्यावर माझं जास्त प्रेम आहे ती म्हणजे रुक्मिणी.
हा
तिच्या सदनी माझं जाणं झालं होतं. पंचपक्वान्नाचं भोजन माझ्या समोर ठेवलं होतं आणि तेच भोजन भक्षण करण्यासाठी समोर जो पाट मांडून ठेवला होता तो बसण्यासाठी होता आणि त्या पाटावर मी बसलो असं मला म्हणायचं आहे.
म्हणून तू माझ्या हाकेसरशी येऊ शकला नाहीस.
म्हणून मी येऊ शकलो नाही. म्हणून मी तुला म्हणालो तू चुकीच्या वेळी मला हाक दिली.
देवा क्षमा कर, उगाच राग धरला तुझ्यावर.
हो काका, काय?
धन्य हे पूर्ण परब्रह्म.
हो काका,
असाच भविष्यात याच्याही पेक्षा तुझा उत्कर्ष होईल असा शुभाशीर्वाद माझा तुला आहे.
कशाला बसला होता? जेवायला? जेवलास तरी पोटभर?
हो हो नाही, तुला हवं असेल तर सांग.
मला गरज नाही, मला गरज नाही.
तुझ्या भुकेची कल्पना मला आहे. मग मग मला सांग.
त्यानं हाक दिली त्यावेळी जेवत होता, मग मी हाक दिली त्यावेळी काय झोपला होता?
हो नाही, तुझ्या हाकेवर मी पाणी सोडलं.
हाकेवर पाणी सोडतोय? म्हणजे मी तुझा भक्त नाही, मी तुझी भक्ती केलेली आहे, माझ्या मनात प्रेम नाही, माझ्या मनात
अरे असं नाही म्हणत. अरे शांत हो, अरे शांत हो, अरे शांत हो.
कशाला सांगतो?
रागावर नियंत्रण ठेव. कळलं? तू म्हणतोय तुझ्या हाकेवर मी पाणी सोडिलं. तुझ्या हाकेवर पाणी सोडलेलं नाही. तुझ्या मी हाकेवर पाणी सोडलेलं नाही. तूच म्हणालास नाही का पोटभर जेवलास का म्हणून.
हो,
तो जेवून मी तृप्त झाल्यानंतर हस्त प्रक्षालनासाठी माझ्या हस्तावर मी पाणी सोडलं आणि त्याच वेळी नेमकी तुझी हाक माझ्या कर्णीगोचर झाली.
तरी मी तुम्हाला सांगत होतो, माझा देव माझ्या हाकेला आल्याशिवाय राहणार नाही.
तू असा जेवताना कधी येऊ नकोस.
नाही, तेच सांगतो, तुम्ही चुकीच्या वेळी हाका देत राहू नका.
हा चला.
आणि आता संभ्रम निर्माण झाला असेल, याच्या हाकेसाठी मी इथपर्यंत का आलो, तर हे सर्व झाल्यानंतर याची हाक माझ्या कर्णीपदरी पडली आणि त्याच हाकेसाठी तुमचा देव इथपर्यंत धावत आलेला आहे. पण मला सांगा, अनेक विचारांची विचारावली आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली तुमच्या सर्वांच्या अंतःकरणात आहे, त्याच्याबद्दल सांगा.
देवा, केवळ तुझ्या मार्गदर्शनानं अश्वमेध यज्ञाला मी प्रारंभ केला आणि त्याच वेळी तुझ्या मुखातून निघालेले शब्द, ज्या ज्यावेळी अश्व दिसेनासा होईल, तुमच्यावर संकट निर्माण होईल, त्यावेळी अश्व कोणत्या दिशेस गेला हे शोधण्यापेक्षा तत्परतेनं तुम्ही छावणी दरबारात या व तदनंतर पुढील मार्ग सुचविण्यासाठी मी तत्पर ठरेल.
म्हणजे आतापर्यंत ज्या पद्धतीनं मी तुम्हाला मार्गदर्शन केलं त्या त्या पद्धतीनं तुम्ही स्वतःच्या जीवनात वागण्या वागण्यासाठी तत्पर ठरला आणि तोच अश्व या क्षणी नाहीसा झालाय, पण तो कुठं गेलाय हे बालवीरांना समजलं नाही, म्हणून इथपर्यंत तुमचा हाक
त्याचप्रमाणे निश्चितच देवा. आणि म्हणूनच निराश वदनानं वसुंधराकडे पाहताय आणि म्हणूनच देवा सांग हा
हा तो कुठं गेलाय एवढंच तुम्हाला कथन करायला हवं ना.
नाव सांग, नाव.
काय पुढं सांगा.
पुढे काय करायचं ते करणार आहे.
ठीक आहे, फक्त मला नावच ऐकायचं आहे ना, फक्त तुम्हाला नावच ऐकायचं आहे.
होय
काही क्षण थांबा. ओम ब्रह्मणे नमो स्वाहा. ओम ब्रह्मणे नमो.
काका, देव हसतोय म्हणजे इथंच कुठंतरी अश्व आहे.
देवा, विश्वात त्याच्या पराक्रमाची तुलना या विश्वात असं कुणीही अवतार करू शकत नाही, असे पराक्रम त्याचे आहे. गदाधरा, माझं मार्गदर्शन तुला आहे, यांना काहीतरी मागतो.
देवा,
पण हे केलंय हा कसा पकडेल याचा काही मला खरं वाटत नाही.
देवा
हा केव्हा काय करेल आणि केव्हा कुणाला काय सांगून बिलगतोय याचं त्याला माहिती.
देवा, त्याचा विचार त्याचा विचार करूच नको. मी आहे. हो, देव जरी असला करून टाकेल.
नाही, बोलणं सगळं सोपं.
नाव सांगा.
तुझ्या बाबतीत मी चांगला अनुभव घेतलेला आहे.
हा
जसा जसा बोलतो तसा प्रत्येक वेळी वागतोस हे काही सांगता येत नाही.
वा
त्यामुळं तुझ्या पराक्रमावर अलीकडे मला संशय सुद्धा येऊ लागलाय, कारण तू तरी म्हणत असा ते जोर अजूनही माझा तुला सल्ला आहे, चांगल्या मार्गात चांगल्या मार्गाने जा, भविष्य तुझं उज्ज्वल आहे.
का हो देवा
पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी जसं जसं सांगेन तसंच वागत जा.
हा हो त्याच्यानंतर विचार करेल.
कळलं कळलं ना? विचार करून आता ठरव,
नाही नाही, ठरवायचं काही नाही, विचार केल्याशिवाय मी ठरवत नाही.
नाहीतर तू ठरवतास सगळं, पण नंतर तुझ्या मतात परिवर्तन होतं. ते परिवर्तन होऊ देऊ नको.
याला कारण आहे माणसानं आपलं परिवर्तन करायलाच हवं, तोच माणूस म्हणून सांगायच्या योग्यतेचा असतो.
काय बरोबर. मग तू तुझ्यात परिवर्तन करण्यासाठी इच्छुक आहे आणि म्हणून ज्या योद्ध्यानं आपलं अश्वबंधन केलंय त्या अश्वमुक्ततेसाठी तुम्हाला तिथपर्यंत जायचंय.
हा? होय, नक्कीच जाईल.
एक नव्हे हजार वेळा सांगतोय, विचार करा.
पूर्ण विचार करूनच आलोय मी.
तुम्ही जसे जाल तसे माघारी याल असं मला वाटत नाही.
तेव्हा विचार केला.
जर का तुमचा हट्ट असेल
फक्त नाव कथित कर, पराक्रमाचे मागे लावू आणि यज्ञाश्वाची मुक्तता करू.
त्याचे पराक्रम या विश्वात अतुलनीय आहे. ज्याचा पराक्रम या विश्वात आतापर्यंत कुणीही मात करू शकलेला नाही, त्याचं नाव तुम्हाला ऐकायचं आहे. अजूनही तुलाही सांगतोय, तू विचार कर.
तेव्हा फक्त नाव कथित कर. ऋषिकेतून आपले पराक्रम आजपर्यंत या विश्वात पटवून दाखविलेले आहेत. भगीरथ प्रयत्नांची सांगड घाले, पण त्या रक्ताचा थेंब असेपर्यंत यज्ञाश्वाच्या मुक्ततेसाठी झटेल. हा माझा शब्द आहे.
पण तुम्हा दोघांची मी दृष्टी पाहून या क्षणी मला असं वाटतंय तुम्हाला तातडीनं नाव कथन करायला हवंय. ज्यानं अश्वबंधन केलंय तो सर्वसामान्य नाही, साक्षात इंद्र देवतेचा तो सद्भक्त आहे. गरुड भवनाचा राज करता राजा इंद्रभाट यानं
नाव समजलं.
आशीर्वाद.
ते तुझी विळाशी मला कळते, पण पुन्हा सांगतोय, विचार करून पावले टाक.
आज मी जो आलोय तो विचार करूनच आलोय, जाणार आहे तो सुद्धा विचार करूनच जाणार आहे. आणि टाकलेला पाऊल, हाकलेला मार्ग गरुड भुवनासाठी.
इथनं.